सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. सबका मालिक एक, सबका मालिक एक.
आज आपण इथे बघू शकता, शिर्डीचे काही तरुण इथं फुटपाथवर, बस स्टॉपवर किंवा गावात झोपलेल्या गरीब अ, लोकांना इथं थंडीपासून बचाव करण्यासाठी कांबळे, चादरी अशा गोष्टींचं वाटप करताय. तर आता सध्या हे तरुण शिर्डीच्या बस स्टॉपवर आहेत आणि बस स्टॉपवर आता इथे हे वाटप करतात ते. तर अ, यांच्यापैकी आपण एखाद्याला विचारू, माझ्याकडे गेले, यांच्यापैकी आपण एखाद्याला विचारू की नेमकं काय चाललंय यांचं इथं. भाऊ, भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, तुमचं नाव सांगा, म्हणजे काय करताय तुम्ही इथं?
माझं नाव प्रसाद राजेंद्र लोढा. हे थंडीसाठी ब्लँकेट आणले होते आपण. आपण फंड जमा केले थंडीसाठी. जे गरीब लोक आहे, ज्यांना रस्त्यावर झोपले, काही भक्त आहे, काही काहींना अडचण आहे, त्यांना ब्लँकेट व खाली टाकायला चादर आपण देतोय.
तुम तुम जागेवर राहा, येतील ते. जागेवर राहा. जागेवर राहा. येते सगळे. बसा तुम्ही तुमच्या जागेवर. आज इथं शिर्डीमध्ये काही तरुणांनी रस्त्यावर झोपलेल्या गोरगरिबांना उबदार कपडे आणि ब्लँकेट्स वाटलेले आहेत. ते युवक आता आपल्या बरोबर आहेत, त्यांना आपण विचारू त्यांचा अनुभव कसा होता, किती ब्लँकेट वाटले, काय सगळं घडलं ते आपण त्यांना विचारून घेऊ.
नमस्कार. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अं, कशी सुचली तुम्हाला कल्पना ही त्या?
कल्पना ही एकदम अगदी सहजपणे सुचली. मी असंच इंस्टाग्रामच्या रील उचकत होतो, उचकता उचकता मला एक रील आली. त्या रील मध्ये एक माणूस स्वतःच्या खर्चाने गरीब गोरगरिबांना ब्लँकेट वाटत होता. ती रील मी पाहिली आणि सहज मनात विचार आला की आपल्या शिर्डीत पण बरेच गोरगरीब आहे जे फुटपाथवर झोपता, बस स्टँडवर झोपता, रेल्वे स्टेशनवर झोपता. म्हणलं आपणही प्रयत्न करून बघावा. म्हणून मी सहज एक मेसेज टाईप केला की आपण असे कुठं जातो, खर्च करतो तर शंभर दोनशे पाचशे रुपये द्यायला कोणाला काही अडचण नाहीये. आणि त्या एका मेसेजला कोणालाही पर्सनली कॉल न करता, काही न करता, त्या एकाच ब्रॉडकास्टच्या मेसेजवर मला भरभरून प्रतिसाद भेटला की आम्हाला आज दोनशे ब्लँकेट व दोनशे चादरी, ज्या चटाई आपण खाली आथरतो, एवढे आम्हाला खरेदी करता येईल, एवढा मला पैसा डोनेशन शिर्डीच्या लोकांनी मला साथ दिली. त्यामुळे आज या तुम्ही जे बघताय की आम्ही जे गोरगरिबांना ब्लँकेट दिले, चादर दिली, या सर्वांच्या मदतीमुळे दिली. फक्त त्या माणसाची रील बघितली आणि रील बघितला बघितला डोक्यात एक खटका पडला की नाही, आपल्याला पण हा काम करायचं आहे आणि पूर्ण पुणे करून घ्यायचंय. आणि आम्ही करणारे कोणी नाही, आम्हाला करून घेणारे आमचे बाबा आहेत. बाबांनी हीच शिकवण दिली का सबका मालिक एक आहे, श्रद्धा सबुरी ठेवा आयुष्यात आणि दोन हातमध्ये तिचे कायम देत चला. हीच संकल्पना आमच्या मनात आली आणि आम्ही केलं.
आणि हे सगळं एका व्हॉट्सअप मेसेजवर तुम्ही?
फक्त व्हॉट्सअप मेसेज, एकालाही पर्सनल कॉल करून सांगितलं गेलं नाही की बाबा आम्हाला ब्लँकेट डोनेशन द्यायचे आहे, तू पाचशे रुपये देतो का, हजार रुपये देतो का. फक्त ब्रॉडकास्ट मेसेज झाला, स्टेटसवर ठेवण्यात आले आणि त्या मिनिटापासून माझ्या फोनपेला नुसत्या रिंगटोन वाजत होत्या. जेवढे व्हॉट्सअपला मेसेज नव्हते ना तेवढे फोनपेचे फक्त मेसेज येत होते का क्रेडिटेड, क्रेडिटेड आणि क्रेडिटेड.
काय काय परिस्थिती पाहायला भेटली तुम्हाला इथे, लोकांची कशी परिस्थिती?
आज आम्ही इथं हॉटेल अमृतच्या पाठीमागं गेलो असता तर तिथं एक काका होते, तर ते असे थंडीनं कडकडत होते. त्यांच्या खाली आतरलेलं काही नव्हतं, पांघरून पण नव्हतं. ते अक्षरशः म्हणजे असे थंडीनं कडकडत होते. तर मग आम्ही तिथं गेलो, त्यांना खाली चादर दिली आतरायला, त्यांच्या अंगावरून पांघरून टाकलं, मग त्यांना थोडं बरं वाटलं तिथं. त्याच्यानंतर असंच म्हणजे प्रत्येक जिथं जिथं गेलो तिथं लोक डायरेक्ट असे हात जोडत होते, धन्यवाद धन्यवाद म्हणत होते. म्हणजे असं आपुलकीचं काहीतरी वाटलं. म्हणजे आज रात्री तर मी तर म्हणतो आज रात्री शंभर टक्के एक छान झोप लागल. आता हे जे सगळे प्रसंग बघितले, जसं आपल्या बाबांनी संदेश दिला श्रद्धा सबुरी सबका मालिक एक, आणि तसंच आपण गावात आता प्रसाद आहे आपला, मंगेश होते, यांचे मित्र होते, तर आपण त्यांच्याकडून ते जे शाल आणि ब्लँकेट होतं ते खरेदी केलं आपण. तर त्यांनी आपल्याला ते पोच केला आज शिर्डीत. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज संध्याकाळी आपण त्याचे वाटप करू. मग आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन सुरुवात आपण बस स्टँड पासून केली, bus stand, city market road, Dwarkamai, परत तिथं आता आपण पाठीमागं बघतोय, पाठीमागं इथं समाधी मंदिराच्या बाजूला नवीन प्रसादालय, कणपुरी रोड, पूर्ण शिर्डीत पूर्ण शिर्डीत आम्ही जिथं आदल्या दिवशी आम्ही देखरेख करून ठेवलेले होते, जिथं जिथं देखरेख करून ठेवली होती प्रत्येक ठिकाणी, म्हणजे प्रत्येक असं कोणी कोणाला सोडलं नाही की आम्ही त्याला त्याच्यापर्यंत आपण शाल पोहोचवलेली नाही.
पूर्ण स- पूर्ण शिर्डीमध्ये फिरू.
शाल म्हणजे ब्लँकेट.
कसा अनुभव वाटला तुम्हाला? हा अनुभव कसा होता आजचा?
आजचा अनुभव अंगाला काटा येणार होता, कारण की काटा आल्यासारखाच झाला की एक आजी होती जे त्याला बोलता पण येत नव्हतं, काहीच नाही. आणि ज्यावेळेस तिच्या अंगावर एक चादर होती, त्याच्यावर हलकासा हात फिरवला, ती पूर्ण ओली चिंब होती किंवा साथ घेतली होती ती चादर.
एवढ्या थंडीमध्ये
खूप थंडी, मी म्हणतो टेम्परेचर आज पहिल्यांदा आम्ही असं बघितलं, खूप खूप कमी.
अकरा अकरा बारा डिग्री सेल्सिअस आहे.
आणि हे गोरगरीब मी म्हणतो ना, आपल्याला घरच्यांचा हात खूप राहतो, आई वडील भाऊ बहीण खूप असतात की अंगावर चादर घे, अंगावर ब्लँकेट घे, पण यांना म्हणणारच कोणी नाही. एक आधार बाबा आपण म्हणतो ना साईबाबा, त्या रूपात काहीतरी आम्हाला वाटलं की बाबांच्या अंगावर आपण काहीतरी असं हलकस चादर ओढल्यासारखे झाले. आणि प्लस पॉईंट असा की आपण म्हणतो ना, हात खूप असतात, देणारे हात खूप राहतात, फक्त घेणारा पाहिजे. आज आहे ना आम्हाला देणारे खरंच देवाने झाले की त्यांनी प्रतिसाद खूप दिला आणि आमच्या हात घेणारे झाले की त्यांच्या आशीर्वादामुळे आज ते खूप निवांत झोपतील आणि त्यांना गरम ऊब भेटेल. सगळ्यांनी एकच सांगू इच्छितो की आपल्याला घरच्यांची खूप साथ आहे, यांना साथ नाही आहे, एक हात मदतीचा असू द्या. आणि बाबाच्या आशीर्वादाने खूप भरभराटी आहे आपल्याला की बाबा आपण थोडंफार इकडं तिकडं खर्च करण्यापेक्षा थोडंफार एक हात मदतीचा. आणि मी प्रसादचे खरंच धन्यवाद करेल आणि राजूभाऊ, अमोल भाऊ, तुमचे सर्वांचे एक धन्यवाद आभार मानाल की एवढे थंडी असून सुद्धा तुम्ही आमच्या बरोबर राहिला, प्रसादने एक संकल्पना दिली, त्याच्यातून मार्ग निघाला. मित्र काय यावा आम्हाला शेवट शेवट आहे ना अक्षरशः म्हणजे काहीतरी पाच एक हजार रुपये, हजार हजार रुपये कमी होते.
हजार रुपये
एक व्यक्ती असं आहे, नाव नाही घेणार मी कोणाचं, पण एक व्यक्ती असं आहे आम्हाला पस्तीस हजार जमा झाले, पण ती हजाराची गोष्ट छत्तीस हजारासारखी झाली की म्हणजे ते एक देवगुणच होता आमच्यासाठी. आणि पूर्णपणे समोरचा व्यक्ती आला, त्याची पर्सनल गाडी घेऊन आला माझा मित्र, आणि गाडी घेऊन आल्यानंतर ते स्वतः आले, दर्शन घेतलं. ते म्हणे बाबांची कृपा, आम्हाला काही नको याच्यात, फक्त तुम्ही जे काम करताय आज ते संकल्प करताय. पहिल्यांदा झालंय हे की आम्ही मनात आलं आणि ते पूर्ण झालं. फक्त एवढेच आहे सगळ्यांना की बाबांचा आशीर्वाद खूप आहे, एक हात मदतीचा असू द्या, बस, बाकी काहीच सांगणार नाही.
म्हणजे ज्यांनी आम्हाला ब्लँकेट दिली, आम्ही पहिले फोन केला ब्लँकेटसाठी, तर त्यांनी आम्हाला रेट दिला दोनशे पंच्याहत्तर रुपये एक ब्लँकेटचा आणि खाली आतरायची चादरचा रेट दिला एकशे ऐंशी रुपये. मग त्यांना म्हणलं दादा आम्हाला हॉटेलसाठी नाही, आम्हाला गोरगरिबांना दान करायचे. त्या सेकंदाला त्या माणसाचे शब्द एका मिनिटात पलटले.
भाऊ, आमची खरेदी एकशे तीस रुपये, आम्ही तुम्हाला एकशे पस्तीस रुपये लावू. आणि चादर जी खाली आतरायची त्याची खरेदी पंच्याण्णव रुपये, आम्ही तुम्हाला ती शंभर रुपये लावू. आणि स्व खर्चानी नवरा बायको म्हणजे विथ फॅमिली ते संभाजीनगरवरून स्वतःची गाडी घेऊन त्या गाडीत माल लोड करून आमच्या दुकानावर पोहोच केला त्यांनी. म्हणजे त्यांनी न नफा ना तोटात आम्हाला हे दिलंय. म्हणजे जो खर्च आमचा छत्तीस म्हणला तो बहात्तर हजाराचा खर्च त्यांचा तो छत्तीस हजारावर आणला. ही सुद्धा बुद्धी त्यांना बाबांनीच दिली क भो जे यांना येत आहे. अक्षरशः आम्हाला शेवटी स्टेटस टाकावं लागलं का आता कोणी पैसे टाकू नये, आमचा कोटा भरलाय, आमची तीच ताकद आहे का आम्ही एवढेच वाटू शकतो. अक्षरशः आम्हाला स्टेटस लावावं लागलं का आता कोणी पैसे टाकू नका. अशी इतकी म्हणजे हा अनुभव आमच्या आयुष्यभर लक्षात राहील क- काय केलं आम्ही.
आज दीड वाजले, दीड वाजेनंतर आज सुखाची झोप लागेल, कारण की ते सुखात झोपणार आहे तेव्हा आपण सुखात झोपणार आहे. आनंदाची गोष्ट आहे की बाबा अजून आमच्याकडून सहकार्य करून घ्यावं, बाबांनी आमच्याकडून अजून काम करून घ्यावं आणि सगळ्यांना सद्बुद्धी द्यावं की अजून तुम्ही तुमच्या हाताने पण सगळ्या हाताने मदत करा. बाकी एवढी सूचना आहे की आपण रस्त्याने जातोय, गाडीत बसतोय की ते बघतोय की आपण तो उघडा बसलेला ना, त्याला झाकण्याचं काम करा. कारण बाबांनी सगळ्यांना मदतीचा हातच केलेला आहे. बाबांनी कोणाला उपाशी जाऊन दिलं नाही आणि कोणाला उपाशी झोपूही दिलं नाही. सबका मालिक आहे, सध्या सबुरी वागा, सगळं काही आपल्याला मिळेल. जय साईनाथ.
अजून एक सांगतो अमोल भाऊ तुम्हाला, मला एक दोन जण म्हणले बी ब्लँकेट दिला तर बातमी करू नको, फोटो काढू नको, स्टेटस लावू नको. पण दहा लोक म्हणणारे असे बी होते तर तुला आयडिया कुठून आली? म्हणलं रील पाहून आली. म्हणजे तू रील पाहिली नसती तुला आयडिया आली असती का? म्हणलं नाही. म्हणजे मग जेव्हा तुझी रील लोक पाहतील किंवा तू जी बातमी करशील ती बातमी जेव्हा लोक पाहतील, दहा मध्ये दोन लोकांना तरी ती बुद्धी येईल का नाही राव प्रसाद लोढांनी केलं, शिर्डीच्या पोरांनी केलं, मग आपण पण करू. तू शंभर टक्के बातमी कर. त्याच्यामुळे हा कोणताही स्टंट नाही किंवा आम्हाला काय देखावा करायचा नाही. फक्त एकच सांगतो का ज्या माणसाची रील पाहून मी हे काम केलं किंवा माझ्या मित्राच्या मदतीने काम केलं, आमची रील पाहून दुसऱ्या गावातही हे हो, कारण की शिर्डीतच ही परिस्थिती नाहीये, परिस्थिती सगळ्याच गावात अशी आहे, प्रत्येक ठिकाणी गोरगरीब आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे, प्रत्येक तालुक्यात आहे.
पंचक्रोश येते.
तर तिथे ही रील तुमच्या माध्यमातून पोहोचेल हे आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही दीड वाजेपर्यंत आमच्या थांबले, टू व्हीलरवर आमच्या गावावर फिरले, यासाठी आम्ही तुमचे हार्दिक धन्यवाद करतो, आभार मानतो तुमचे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
जस आपण पाहिलं, अशा प्रकारे शिर्डीतील या तरुणांनी रात्रीचं फिरून आता आम्ही बघतोय रात्रीचे दीड वाजत आलेलं आहे. तर हे घरी आनंदाची झोप घेणं सोडून या गोरगरिबांसाठी इथं ब्लँकेट, उबदार कपडे वाटत फिरतायत. यांचा आदर्श घेऊन शिर्डीतील इतर तरुणांनाही आम्ही आमच्या चॅनलद्वारे आवाहन करतो की या सारख्या तरुणांचा आदर्श घेऊन आपणही गोरगरिबांसाठी, भुकेल्या जनावरांसाठी, आता इथं कुत्रे पण भरपूर आहे शिर्डीमध्ये, तर रात्रीच्या वेळेस त्यांना पण थंडी वाजत असेल, त्यांना भूक लागत असेल, त्यांच्यासाठी काहीतरी करावं, गोरगरिबांसाठी काहीतरी करावं, असं आव्हान आम्ही खबर भारततर्फे करतोय. आणि पुन्हा एकदा या सर्व तरुणांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी असा काहीतरी विचार मनात आणला आणि ते पूर्ण केलं.
अमोल इकडं. मी मी अमोल भाऊचे देखील खूप धन्यवाद अं, म्हणेल की रात्रीचे दीड वाजले, थंडीत सुद्धा ते आमच्या सोबत, आम्ही मोठ्या गाडीत असताना हा माणूस त्यांचा कार्यकर्ता, काय नाव आपल्या कार्यकर्त्याचं?
विजय,
विजय, हे टू व्हीलर कॅमेरामॅन तुमचा टू व्हीलरवर आमच्या सोबत पूर्ण शिर्डीत फिरले. आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो.
खूप खूप आभार आहे.
तर एक मीडियाचा माणूस रात्री दीड वाजता आमच्या सोबत टू व्हीलरवर बिना कानटोपीचा थंडीचा फिरतोय, त्याचा आम्हाला एक एक पत्रकार म्हणजे आमचे मित्र आहे, आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो आज.
धन्यवाद खबर भारत.
आणि काही लोकांना वाटेल की हा स्टँड करता व्हिडिओ केला, व्हिडिओ गावात दाखवण्यासाठी केला, पण मी एक सांगतो, व्हिडिओ करायचं कारण एक आहे, तर मी त्याचा व्हिडिओ पाहून हा प्रकल्प केला. माझा व्हिडिओ पाहून कोणी दुसऱ्या गावात करेल, याच्याने चांगला उद्देश लोकांनी घ्यावा एवढीच माझी विनंती राहील.
एक हात मदतीचा.
का एक हात मदतीचा त्या माणसाचं पाहून मी केलं, माझं पाहून दुसरे दहा लोक करावं, हीच माझी बाबाचरणी प्रार्थना राहील. जी बुद्धी मला बाबांनी दिली तीच बुद्धी त्यांना देव आणि लोकांचं असं या गोरगरिबांचं भलं हो, हीच आमची प्रार्थना आहे.
सगळ्यांना.
पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. कॅमेरामॅन विजय पवार सह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.